मी गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूरकर महादेवी हत्तीणीसाठी आक्रमक झालेत आणि त्यानंतर आता महादेवी हत्तीणीला कोल्हापुरात परत आणण्याबाबत हालचाली सुरू झाल्यात. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाल्यानंतर वनताराच्या सीईओंनी नांदणी मठाला भेट दिली आहे. यावेळी राज्य सरकार, Vantara आणि नांदणी मठ महादेवी हत्तीणीसाठी एकत्रित पुनर्विचार याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करणार आहेत. तसंच Vantara महादेवीसाठी नांदणीमध्ये पुनर्वसन केंद्र सुरू करणार आहे. महादेवी हत्तीणीची संपूर्ण जबाबदारी Vantara घेणार आहे. महादेवी हत्तीणीचा सर्व खर्च Vantara करणार असल्याचं वनताराच्या सीईओंनी स्पष्ट केलेलं आहे.
ना अनंत अंबानी जी जो Vantara के पीछे इतना उन्होंने अच्छा काम किया है, किसी का कभी भी यह उद्देश्य नहीं था कि हम किसी को भी ठेस पहुंचाए, कोई भी सेंटिमेंट को हर्ट करे. ये अननोइंगली हुआ है. कोर्ट के आदेश के हिसाब से हमने काम किया और उस आदेश के कारण लोगों ने हमको दोषी ठहराया. पर मैं खाली इतना कहना चाहता हूँ कि उनका उद्देश्य एक ही है कि जानवरों का भला हमेशा हो. हम करें, मठ करें, मिल के करें, हमने किसी को कभी भी दुख करने का उनका प्रयास नहीं था. तो हम यहाँ आए हैं, हमने महाराज स्वामी से मिला, हमने उनको समझाया कि ये हमारा, हम चाहते हैं कि हम मिल के माधुरी के लिए यहाँ एक घर बना सकते हैं जहाँ माधुरी खुश, उसमें हम हाइड्रोथेरेपी पॉन्ड, हम laser therapy, covered night shelter, जो कुछ माधुरी को चाहिए, रिकवरी, रेस्ट और अपने कोल्हापुर वासियों के साथ रहने के लिए, वो Vantara और स्वामी जी और गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र मिलके ये हम सुविधा प्रदान करेंगे.
नांदणीत परत येईपर्यंत वनताराने आपल्याला सहकार्य करत राहावं अशी मंगल भावना आहे. आज वनताराचे विहान करणी इथपर्यंत आले याचं कारण की अनंत अंबानींनी व त्यांच्या परिवारांनी त्यांना इथपर्यंत पाठवलेलं आहे. तर आमच्या या भूमिकेला अनंत अंबानींना आणि अनंत अंबानीच्या या भूमिकेंना आमचा पूर्ण आशीर्वाद आहे.